म्हणून देवाला कोण आवडतं? तर अभंगाचं दुसरं चरण सांगतात, कुळी कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. त्या शब्दाखाली आहे बघा, उत्तर प्रश्न तिथंच असतात. थोडा विचार, हरिक वाटे देवा, काय पण देवालाच तुम्ही असं सोळ करा आणि काही करा आणि नको ती देवा व्यतिरिक्त वागा. मला सांगा, माझ्या हृदयात जो परमात्मा आहे तो कोंबडी बकरामध्ये नाही का? प्रभूची लेकरे सारे, सगळी लेकरं कुणाची आहे ती?
प्रभूची.
जगाला प्रेम अर्पावे खरा तो एकची
खरा तो एक. तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे करा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे करा तो.
एकची धर्म.